विनंती, कुठलीही कुस्ती आपल्या सामन्यावर शेवटची होणार नाही. पंचांचा मेळ केला जाईल आणि मेळ केल्यानंतर शेवटची कुस्ती होईल.
मध्ये घे, मध्ये घे, मध्ये आत घे, आत घे, आत घे.
पुढे घे, पुढे घे. सावध राहा तुम्ही, सावध राहा.
धनाजी मत्रे सरांनी लावलेली कुस्ती, विजयी उमेदवार,
मग काय?
विजयी मल्ल, सॉरी.
आला का हे डिरीला हा बाबा करायला लागली गड्या.
अभिषेक गायकवाड.
पोरग आहे ते. पोरग कोणाचं आहे ते?
अभिषेक गायकवाड भिगवण, कुणाल काळे शेटफळ.
पडेल.
700 रुपयाची कुस्ती, विजयी मल्ल, नाव सांगा पंच. कुणाल काळे विजयी मल्ल, अभिनंदन. पंचांचा निर्णय अंतिम राहील. आलेल्या मल्लांना विनंती, आपण आपले नाव आणि गाव सांगायचे, आपल्या तालमीचं नाव सांगायचे.
लगा दोन्ही लगा चांगली लगा.
भिगवण ग्रामपंचायत सदस्य गणेश राक्षे, आपण देखील या आखाड्याशी उपस्थित राहिल्याबद्दल यात्रा कमिटी ग्रामपंचायत स्वामी चिंचोली यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
माणूस आहे बघाय का काय?
सोमेश्वरची कन्या, सोमेश्वर नगरीची कन्या स्मिता जाधव मैदानामध्ये फिरते. धनाजी मत्रे सर फिरवतात मल्लला. सोमेश्वरची कन्या स्मिता जाधव. यानंतर पंचांना कुठली कुस्ती लावू नका. अण्णा, कुस्ती लावू नये. पंचांना विनंती, कुठलीही कुस्ती आपण लावू नये. राहिलेल्या कुस्त्या पूर्ण करून घ्यायच्या. पंचांचा विचार घेतल्यानंतरच शेवटची कुस्ती होईल. पंच धनाजी मत्रे, पैलवान भूषण शिंदे,
राहू द्या, राहू द्या, सोड नका.
भीमराव अण्णावले.
हा, कशा सोडता, राहू द्या.
पंचांचा विचार घेतल्यानंतरच शेवटची कुस्ती होईल. या ठिकाणी कोणीही गर्दी करू नये. शेवटची कुस्ती लावली जाणार आहे. शेवटची. आखाड्यासाठी उपस्थित राहिलेल्या सर्व महिलांचं सहर्ष स्वागत. कुस्तीप्रेमी सर्वांचं सहर्ष स्वागत. यानंतर शेवटची कुस्ती होणार आहे. यानंतर शेवटची कुस्ती होणार आहे.
चांगलं गळी पडायचं.
झालेल्या कुस्तीसाठी पंचांचा निर्णय अंतिम आहे.
डाळच आहे पोर.
झालेल्या कुस्ती इकडे येऊन येऊ शकतो पंचांनी. सोमेश्वरची कन्या स्मिता जाधव.
सुटल्यात बघा.
स्मिता जाधव, 2100 रुपये.
खर्चातले.
ते बी बेमटे.
यांनी लावलेली कुस्ती भूषण शिंदे, पंचभूषण शिंदे यांनी लावलेली कुस्ती. पैलवान सुमित डोईफोडे विजयी मल्ल. 3000 रुपयाची कुस्ती. अभिनंदन सुमित डोईफोडे.